नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर पंचवीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वित्त विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सहा आठ पंचवीस रोजीच्या सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहार व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांचे माहे सप्टेंबर पंचवीसचे वेतन देयके अधिकदान व लेखा कार्यालय, कोषागार आणि उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाही, अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निदर्शनात येत आहे. यामुळे माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत म्हणजे दिनांक सहा दहा पंचवीसपर्यंत प्रदान झालेली नाही. यामुळे माननीय प्रधान सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालक आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर पंचवीसचे वेतन देयके कोषागारात आणि उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. या निर्देशामुळे राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर पंचवीसचे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे सप्टेंबर पेड ऑक्टोबर वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.